पंढरीला जाता वाट लागे चिखलाची ग सईबाई ग बाई. वाट लागे चिखलाची बैलाची गलाची चिखलाची. संग सोबत इठलाची बैलाची गलाची इटलाची. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, वाट लागली मैलाची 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 मैलाची. जोडी पांढऱ्या बैलाची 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 बैलाची. पंढरीच्या वाट ग सईबाई ग बाई, सोन्याचं सराट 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 सराट. इटू देव माझ ग सईबाई ग बाई, गेल्या ती मराठ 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 मराठ. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, वाट लागे कुसळाची बैळाची गळाची कुसळाची. बोट नाजूक मासुळीची बैळीची गाळीची मासुळीची. पंढरीची वाट ग सईबाई ग बाई, चालता हलकी गेली बाई गेली ग गेली हलकी गेली. संग साधून कथा केली बाई केली ग केली कथा केली. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, आडवं लागत कुमठ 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 कुमठ. देव इटलाचा ग सईबाई ग बाई, पुढं दिसतो घुमट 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 घुमट. पुढं दिसतो घुमट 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 घुमट. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, आडवं लागे सांगोल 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 सांगोल. रूप देवाचं चांगलं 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 चांगलं. रूप देवाचं चांगलं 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 चांगलं.
पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, मधी लागते खरडी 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 खरडी. मधी लागते खरडी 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 खरडी. संग फुलाची दुरडी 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 दुरडी. अन संग फुलाची दुरडी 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 दुरडी. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, आडवी लागे मान गंगा बाई गंगा ग गंगा मान गंगा. आडवी लागे मान गंगा बाई गंगा ग गंगा बाई गंगा. माझ्या इटूला ग सईबाई ग बाई, वरदीनी ग सांगा बाई सांगा ग सांगा वरदी सांगा. वरदीनी ग सांगा बाई सांगा ग सांगा बाई सांगा. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, आडवी लागे उपळाई बैळाई गळाई उपळाई. आडवी लागे उपळाई बैळाई गळाई उपळाई. इठू माझ्याच्या ग सईबाई ग बाई, भजनाची चपळाई बैडाई गळाई चपळाई. पंढरीला जाता ग सईबाई ग बाई, एक पायरी चुकले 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 चुकले. आई रुक्मिणीला ग सईबाई ग बाई, चंद्रावडीला दीपले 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 दीपले. चंद्रावडीला दीपले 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 दीपले. पंढरीला जाते ग सईबाई ग बाई, गरुड पारीत थोपले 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 थोपले. इटुराया माझ्या ग सईबाई ग बाई, चंद्राला दीपले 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 दीपले. पंढरीला जाते ग सईबाई ग बाई, गरुड पारीत इसावा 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 इसावा. दयाळू इटुराया ग सईबाई ग बाई, कधी भेटशी केशवा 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 केशवा. कधी भेटशी केशवा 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 केशवा.
येथून नमस्कार ग सईबाई ग बाई, नामदेवाची पायरी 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 पायरी. नामदेवाची पायरी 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 पायरी. इटू देवा माझ्या ग सईबाई ग बाई, यावर राऊळा बाहेरी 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 बाहेरी. यावर राऊळा बाहेरी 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 बाहेरी. सावळी सुरत ग सईबाई ग बाई, इठू माझ्या देखण्याची बैन्याची गण्याची देखण्याची. इठू माझ्या देखण्याची वैन्याची गण्याची देखण्याची. देवळामंदी बारी ग सईबाई ग बाई, बसली कोकण्याची बैन्याची गण्याची कोकण्याची. रांगत रांगत ग सईबाई ग बाई, गरुड खांब गाठी येला बाई येला ग येला गाठी येला. गरुड खांब गाठी येला बाई येला ग येला गाठी येला. हरिबंधू सावाटी येला बाई येला ग येला वाटी येला. हरी बघू सावाटी येला बाई येला ग येला वाटी येला. पंढरीला जाते ग सईबाई ग बाई, हाक मारी ते महाद्वारी बाई द्वारी ग द्वारी महाद्वारी. हाक मारी ते महाद्वारी बाई द्वारी ग द्वारी बाई द्वारी. फिरतीचा पांडुरंग ग सईबाई ग बाई, मला भेटून गेला हरी बाई हरी ग हरी बाई हरी. मला भेटून गेला हरी बाई हरी ग हरी बाई हरी. दर्शनाला जाते ग सईबाई ग बाई, वाट चुकले राऊळाची बैळाची गळाची राऊळाची. सावळ्या इटूच्या ग सईबाई ग बाई, हाती परात फराळाची बैळाची गळाची फराळाची. हाती परात फराळाची बैळाची गळाची फराळाची. इटूच्या राऊडी ग सईबाई ग बाई, उभी राहिले बारीला बैरईला गरीला बारीला. चिंता पडली हरीला वैरीला गरीला हरीला.
पंढरीला गेले ग सईबाई ग बाई, उभी राहिले रंग शिडे बाई शिडे ग शिडे रंग शिडे. इटू बोलतो ग सईबाई ग बाई, केव्हा आलीस ये ग बाळे बाई बाळे ग बाळे ये ग बाळे. केव्हा आलीस ये ग बाळे बाई बाळे ग बाळे ये ग बाळे. दिस मावळ लाग सईबाई ग बाई, राऊळाच्या माग बाई माग ग माग बाई माग. मला राव म्हणत्यात ग सईबाई ग बाई, इटू रखुमाई दोघ बाई दोघ ग दोघ बाई दोघ. इटू रखुमाई दोघ बाई दोघ ग दोघ बाई दोघ. दिस मावळ लाग सईबाई ग बाई, राऊळाच्या आत बाई आत ग आत बाई आत. मी रहाव म्हणून ग सईबाई ग बाई, इटू रुक्माई धरी हात बाई हात ग हात धरी हात. इटू रखमाई धरी हात बाई हात ग हात बाई हात. रात मला झाली ग सईबाई ग बाई, पंढरीच्या बाजारात बाई रात ग रात बाजारात. इटू रखुमाई ग सईबाई ग बाई, वाट बघती कमानी दरवाजात बाई जात ग जात दरवाजात. पंढरीचा देव ग सईबाई ग बाई, आडुशाच्या दाटणीला दाटणीला गणीला दाटणीला. माझ्या इठलाच चरण ग सईबाई ग बाई, ये नाती वाटणीला वाटणीला गणीला वाटणीला. पंढरीचा देव ग सईबाई ग बाई, नाही कुणाच्या देवारी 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 देवारी. दर्शनाला ग सईबाई ग बाई, सारी लोटली जवारी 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 जवारी. सारी लोटली जवारी जवारी ग ज्वारी बाई वारी.